हे बघा, आका जो आहे हा सोपा आका नाहीये. हा आका 17-17 मोबाईल वापरत होता. आता तुम्ही नाविन्यपूर्ण योजना सांगितली की अमेरिकेवरून धमकी देत होता, वापरत असेल, तेही करत असेल. आका काय काय नाही करू शकत. आकाचा बाका 50-50 लोकांना प्रत्येक महिन्याला काहीतरी ठराविक रक्कम पाठवत होता आका. ठराविक लोकांना म्हणतोय मी, लोकांना शब्द वापरतो, तुमचं तुम्ही समजून जा.
वाल्मिक कराडच्या पत्नीने.
माझ्या हो, हे बघा, मी त्या माऊलीबद्दल काय बोललो का? महिला आहे ती माझी भगिनी. माझ्या भगिनीने केलेल्या आरोपावर मी काही बोलणार नाही. कोणताही पुरुष असेल त्यांनी माझ्यावरती आरोप करावे. व्हिडिओ हे ते, अरे कुठंच काय सापडू शकत नाही हो. लय लय धुतल्या तांदळासारखं आयुष्य जगलेलो आहे. माझे काही व्हिडिओ सापडणार.